फिजिओ येथून आलेल्या या सदर रुग्णाला मूत्राशयाचा कर्करोग होता आता मूत्राशयाचा कर्करोग हा साधारण दोन प्रकारचा असतो एक मूत्राशयाशी मर्यादित किंवा मूत्राशयातून बाहेर जाणारा मूत्राशयातून जो बाहेर जाणारा म्हणजे मसल इन्व्हेजिव्ह केव्हा कॅन्सर म्हणतो तेव्हा मूत्राशय काढून एक नवीन मूत्राशय बनवल्याची शस्त्रक्रिया सदर रुग्णावर करण्यात आली मूत्राशी आपल्याला एकच असल्यामुळे ते काढल्यानंतर त्याला पर्याय म्हणून आपल्याच शरीरातला लहान आतड्याचा भाग वापरून ही शस्त्रक्रिया केली जाते अतिशय दुर्मिळ शस्त्रक्रिया आहे जगभरामध्ये खूप कमी सेंटर्समध्ये आतड्यापासून नवीन मूत्राशय बनवलं जातं आणि सदरचा रुग्ण फिजी येथून आला आणि आज तो दोन आठवड्यामध्ये नवीन मूत्राशय बनवायची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडून अत्यंत आनंदाने त्याच्या देशी परत चाललेला आहे उशक्का अभिनव इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसमधले असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आजवरचा तीस वर्षाचा अनुभव आणि आत्तापर्यंतच्या झालेल्या शस्त्रक्रियाचा जगभर झालेला प्रसार या गोष्टीमुळे मिस्टर प्रसाद यांनी हॉस्पिटलला आणि इथे येऊन शस्त्रक्रियाचा निर्णय घेतला तो आज बरा होऊन चालला आहे त्याचा कॅन्सरमुक्त आहे याचा आम्हाला खूप आनंद आहे बोला नमस्ते माय नेम इज इमॅन्युअल प्रसाद आय ॲक्च्युली हॅड स्टेज आय थिंक इट वॉज स्टेज थ्री ब्लॅड अ कॅन्सर अँड आय वॉज ट्रीटेड इन माय कंट्री बट इट गुन गेट एनी बेटर आफ्टर द बी सी जी थेरपी आय हॅड फ्रेंड्स इन न्यूझीलंड हो वन ऑफ दॅम डॉक्टर कोया हॅड सजेस्टेड आय हॅव अ लुक ॲट यू एम्स अँड डॉक्टर कौशिकर so i did a lot of research about uh, u. ames as well as dr. koshikar, and i found that he was a renowned worldwide surgeon. i also chose to come to u. -Aims because the price was very, very cheap compared to the other hospitals that i found in, uh, in india. Um, it cost me about one-third uh, less than what i was told about. Um, the service here is impeccable. The professionalism is, uh, is uh, Im impeccable. Uh, and uh, The treatment that I re received, uh, exceptional. I was given a lot of loving care by the hospital and the doctors who saw me. Um, the loving and the care they had shown me, I had never experienced in my life. And I'm really thankful that uh, I have met Dr. Koshikar and he has saved my life. I was given about five years to live, but now Dr. Koshikar has extended my life and he's removed whatever cancer that was there in my body, and I will live a much longer life. Thank you.